रविवारी सायंकाळी अणदूर येथील श्री खंडोबा मंदिरात महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे बंधू आशिष फडणवीस यांनी सहकुटुंब दर्शन घेतले. त्यानंतर त्यांनी संपूर्ण मंदिर परिसराची पाहणी केली. अणदूरचे खंडोबा मंदिर हे प्राचीन हेमाडपंथी असून खूप सुंदर असल्याच्या भावना व्यक्त केल्या. यावेळी त्यांचा मंदिर समितीच्या वतीने खंडोबाची प्रतिमा, मानाचा फेटा, भंडारा देऊन सपत्नीक सत्कार करण्यात आला. अणदूरमधील खंडोबाची मूर्ती ही चल स्वरूपाची असून 10.25 महिने अणदूर मंदिरात तर 1.75 महिने मैलारपूर मंदिरात असते. संपूर्ण तेलंगणा, कर्नाटक, महाराष्ट्र राज्यातून भक्त भाविक अणदूर मंदिरात दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात येतात. मंदिरातील भक्त भाविकांसाठी एक सभागृह असावे अशी मागणी मंदिर ट्रस्टच्या वतीने करण्यात आली. त्याला सकारात्मक प्रतिसाद फडणवीस यांच्याकडून मिळाला. यावेळी देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष बालाजी मोकाशे, उपाध्यक्ष अविनाश मोकाशे, सुदर्शन मोकाशे, दीपक मोकाशे, प्रकाश मोकाशे आदी मान्यवरांसह पुजारी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होती.